संजय राऊत साहेब, आपण आपल्या पक्षाच्या संदर्भात जे काही बोलताल तो तुम्हाला अधिकार आहे, परंतु राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल बोलताना थोडी माहिती घेऊन बोला. आपण जे म्हणताय की अजितदादांनी मोदी शहाच्या जीवावर काकाचा पक्ष पळवला, हे अत्यंत चुकीचं आहे. ही पक्षाची स्थापना नक्कीच माननीय शरद पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली झालेली आहे, परंतु त्याच्यानंतर त्याच्या काय प्रस्ताव, काय त्याच्या मंजुऱ्या झाल्यात हे तुम्हाला माहिती नाहीयेत. त्याच्यामुळे तुम्हाला जो काही तुमच्या पक्षाबद्दलचं जे काही म्हणणं आहे ते तुम्ही निश्चित मांडा. ते राष्ट्रवादीच्या पक्षाशी तुम्ही तुलना करू नये एवढीच तुम्हाला विनंती आहे. कारण का दादा अजितदादांची तेवढी हिंमत आधीही होती, आजही आहे आणि आज ते एका पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष म्हणून पक्ष चालवत आहेत. त्याच्यामुळे संजय राऊत साहेबांनी स्वतःच्या पक्षामधला जे काही विचार असतील किंवा जे काही म्हणणं आहे ते मांडावं, पण राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबद्दल बोलताना थोडीशी माहिती घेऊन बोलावं. उगीच उठली उठल्या उठल्या उचलली जीभ लावली टाळ्याला असं वक्तव्य करू नये. तुमचा काय म्हणजे मोदी शहांवर राग येतो तो तुम्ही तुमचा बघावा, परंतु अजितदादा हे सक्षम काम करणारं नेतृत्व आहे, म्हणूनच महाविकास आघाडीमध्ये आपण त्यांच्या नेतृत्वाखाली काम करत होतात. मुख्यमंत्री उद्धव साहेब होते, उपमुख्यमंत्री अजितदादा होते, परंतु राज्याचा कारभार माननीय अजितदादा चालवत होते हे तुम्ही नाकारू शकत नाही. त्याच्यामुळे कुठलाही पक्ष पळवलेला नाही. ज्यावेळी माननीय शरद पवार साहेबांनी राजीनामा दिला होता तेव्हाच अध्यक्ष कोण, कार्याध्यक्ष कोण याच्या अनेक अंतर्गत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या बैठका झाल्या होत्या, त्या तुम्हाला माहीत नाहीये. त्याच्यामुळे आमच्या अजितदादांनी कुठल्याही काकांचा पक्ष हा पळवलेला नाही. तो घटनेने आणि कायद्याने जो अधिकार मिळालेला आहे त्यातनं ते पुढे गेलेले आहेत आणि महायुतीला पाठिंबा दिलाय, हे आपण लक्षात घ्यावं. आणि सतत टोमणे आमने देण्यापेक्षा महाराष्ट्राच्या लोकांच्या, जनतेच्या विकासावर, डेव्हलपमेंटवर, प्रश्नावर कधी काही बोलता येईल का याचाही विचार करावा.